Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आजचं बातमीपत्र उत्तम कामगिरी केल्याबद्दलचं आहे. गौडगाव मधील आरोग्य केंद्रातील सहकार्यामुळे डिलिव्हरी झालेल्या महिलांचे व मुलांचे वाचले प्राण. सविस्तर बातमीपत्र. दिनांक 6/8/2025, वार बुधवार. रेश्मा संजय शिंदे आणि वडील टू व्हीलरवरून वैरागवरून पाटवाद्याला जात असताना गौडगाव मधील रस्त्यात झाली डिलिव्हरी. तत्पर आरोग्य सेवा देत गौडगाव मधील आरोग्य केंद्रातील पाटील sister, Like sister, Shaikh sister, Sanap तसेच महाडिक औषध निर्माता अधिकारी आपा ठोंबरे व इतर स्टाफ, आशा वर्कर उपस्थित होत्या. तसेच याच कामाचे सुखरूप झालेल्या महिलाच्या घरातील नातेवाईकांनी व संपूर्ण स्टाफचे मानले आभार. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.